हाय फ्रेंड, नमस्कार. कशा सगळे? मजेत ना? तर तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा बघा, मी केलं रेडी ताट आणि तुम्हाला ताट दाखवते आता कसा आहे तो. तर तुम्ही आता विचार करत असाल की अनुराधाने ह्या राख्या कशासाठी घेतल्यात, कारण त्याच्यामध्ये तिच्या दोन मुलांचे आणि मिस्टरांचं नाव आहे. तर मी दरवर्षी त्यांना तिघांनाही राखी बांधते, कारण की एक मान असतो तो आणि कुठेतरी आपल्या घरात ही मुलगी असण्याचा आनंद, आणि तशाच आमच्या मुली आहेतच दोन, पण तरीही मला एक आवड आहे म्हणून मी त्यांना तिघांनाही राख्या बांधते. ज्या मी माझ्या भावांना सेम घेते त्याच मी तिघांनाही घेते. तर कशा वाटल्या राख्या तर नक्की कमेंटमध्ये करा सांगा. आणि मी त्या कमेंटमध्ये आपल्या आय डीमध्ये ताईचं नावही I D mention केलेलं आहे. तर तुम्हाला जर अशा पुढच्या वर्षासाठी राख्या हव्या असेल तर आत्ताच बुक करा, कारण आता येणं शक्य नाही. किंवा ज्यांची लेट रक्षाबंधन असेल त्यांनी राख्या ऑर्डर करा. तर चला पहिला आपण रक्षाबंधन सेलिब्रेशन करूया.
बाबू चौकीत बाबू.
हो थांब चिनू, माहिती ना, थांब ना, भरवते ना मी इथे बघ ना. आता आता थांब, डोक्यावर दाखवते.
इकडे बघ.
इथे बघ, इथे बघा. एक दोन तीन. आता खायच्या चॉकलेट खा. कसं लागते? छान लागते.
हम्म.
आता हे काय नाव आहे इथे? युवांश. दे बांधू मी इथे घ्या गौरी.
लहान पोरांची मोठी असते.
तरी बाबा पहिले पती पाच माझी कधी काही यायचं नाही आहे.
त्यांच्या दोघांच्या नावाचे बनवलं. तिकडे बघ ना. अरे वा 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 वा, गुड बाय. बस तिघांनाही राख्या बांधून झालेल्या. आता मी निघालेली आहे माझ्या सगळ्या भावांना राख्या बांधायला. तर चला बघूया. तर इकडे आता सोबत माझे निघालेले आहेत. लांब जायचं आहे म्हणून आम्ही सोबत निघालेलो. तलोजला जायचं आहे. पाऊस वगैरे आला तर, नाही तर मग दरवेळी स्कूटीवरती जातो. तर चला तिकडे जाऊया आता आपण.
तब्येत नाही बरी त्याची.
तब्येत नाही बरी.
संडास करतो संडास.
ठीक. काय बोलता येते तुला? येते बोलता. दादा कुठे? दादा दादा.
चिनू द्या त्याला आवाज देऊन येऊ.
नको लावू ना.
हू, हू, हू. हू. माऊ माऊ.
बांधून आणले का धरून याला आज
चिंदू चिनूसा बांधतात ना त्याचे, असा मोठा माणूस असला असा बांधला ना कधी त्याचे तुम्ही.
अरे
वरच्याच कर.
शी चालले, शी करून कुठे चालले? आ? नुसता शी करता. शे. ए शे.
घे. अशा प्रकारे आपलं मस्त की तलोजाचं झालेलं आहे आणि लवकर लवकर झालं आहे. किती वाजले हो?
अकरा.
अकरा वाजलेले आहेत, म्हणजे एका तासामध्ये सगळं झालेलं आहे. तर आता आपण जाऊया आपल्या, बघूया आता पुढे कुठे जातो माहीत नाही.
हा, ती इथंच आहे कामावर.
कामाला सुटले ना बोलता. नाही तर लय टाइम लागेल.
तर आता मी देसाईवरनं निघालो आहोत घरी. तर निलजे गावामध्ये जाऊया आपण. पण निलजे गावामध्ये जाताना इकडे बघा तुम्ही हालत, परिस्थिती आमची. दोन ब्रिज बांधा नाही तर चार ब्रिज बांधा, ट्रॉफिक ट्रॉफिक राहणारच ना. डाएट पूर्ण झाला ना माझा, मग येईल जेवायला.
हा मग काय, नक्की या, नक्की या. मात्र फोन कर कधी आधी, आदल्या दिवशी फोन कर.
प्रेमाने लावू जरा. एकुलती.
आता हा
हंड्रेड.
भारत मैट्रिमोनी ने लाखों रिश्ते बनवाए हैं.
अजून काय?
इकडे बघ,
हाय मग तुझ्या लगेच नेलं लय
इथं तर लक्षच नाही.
ए कोण आहे?
आहे.
हाय बोल.
वि- त्याला विचार कोण आहे.
आलू तू बोल आलू
कोण आहे बेटा?
आलू बोलतो तो हे ना.
आलू लाव आलू आलू.
भाऊ माझं नाव काय? हा बोल ना. अरे हाय कर इथे, हाय हाय. बघशील ना उद्या? बोल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. हा वीरू तू नाही का? नाही नुसती मोबाईल मध्ये का? हा मोबाईल मध्ये बोलतो बोल. ए बिलू हाय. चला बसा.
कशी बसल्या बा आलू चला तुला असं बोलतोय तुला आलू होईल बघ, आलू होईल बघ मोबाईल मध्ये असं बोलतोय हो. ये आतू.
नको करू मला लाईट चालू आहे. कॅडबरी चॉकलेट मला पण.
खाली बघ, इकडे बघ, इथं हात पकड, इथं. इथे पकड, इथे पकड.
असं पकड.
ओके.
हो, घरीच आहे ना. हम्म.
हम्म, नाही झालं वाटतं, मी जरा बाहेर होतो ना.
नाही निघ नाही निघली ना, ट्रॉफिक पण भरपूर आहे.
विचारतो मी.
जातील तिकडे ते. हम्म. हो, आलं आलं.
इथे उभं राहा.
व्यवस्थित बस, पाय खाली ठेवून.
महामार्गाचं पाणी कळमनुरी शहराच्या तिरुपती नगर. बीड जिल्ह्यात कालपासून दमदार पाऊस, पिकांना पुरेसं पाणी मिळालं.
आता कशाला आणणार तुम्ही परत?
बघा पाहतो मी त्या बाहेरच्या गाड्या माणसाच्या कामात आहे ना, डोकं घालायचं ना अजिबात, कळलं का? चार भिंतीच्या आत कसं करू आता मी?
अं, बनवते ताई मी, फक्त मला दहा मिनिटं. तुमची काही गरज नाही. तुम्ही तुमची रोजची नाटकं झाली, ताईसोबत बोलत राहतात कंटिन्यू. अहो ताई, आताच मम्मीचा फोन आला होता, मी कामच करत होती. काय?
तुला काय समजलं तुझं? त्यांच्या डोळ्यात पाणी वाईट नाटक आहे ना, माझ्यासमोर अजिबात करू नको. आणि तुझ्या बापाला सांगितलं होतं ना गाडी पाहिजे मला, काय दिलं हा?
हो, माझ्या वडिलांनी भरपूर दिलंय तुला, काही कमी दिलंय का?
काय दिलं तुझ्या बापाने? काय दिलंय हा? तुला सगळं घरात आहे ते मिळते ना, म्हणून तुझी नाटकं चालू आणि ना तुझ्या बापाकडून
माझ्या बाबाला मी अजून नाही त्रास देऊ शकत.
बापाला त्रास देऊ शकत नाही ना, मग त्रास सहन कर.
बस अपने पोते के साथ खेलो ये.
हा, दोन्ही नाही.
काय?
मला आठवतंय, विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला चांगलं भाषण झालं. दोन त्यांची नावं, पत्ते हे आता माझ्याकडे नाही आहेत, पण मी त्याचं मला एकशे साठ लाखांची गॅरंटी दिली. मला आश्चर्य वाटतं की स्पष्ट सांगायचं म्हणजे त्यांनी लगेच सांगितलं गॅरंटीचं.
किशोर नावाची मुलगी.
बघू शकता किंजलची आणि यांची मस्ती चालू आहे. अशा प्रकारे मस्तपैकी आमचं रक्षाबंधन सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आता युवांश आपल्याशी बोलतोय.
घ्या.
घ्या, राखी बांधा सगळ्यांना.
युवांशी राखी राखी केली का, बांधली का?
हा ओके बाबू, सगळ्यांना सांग हॅपी रक्षा बंधन.
बाहेर आवाज यायला पाहिजे.
तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
वा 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 वा.
धन्यवाद. आणि आता आपल्या भाग्यश्री काहीतरी दाखवणार आहे.
पॅक पॅकेट केलं.
पॅक.
पॅक केलेलं आहे, जाऊ दे, तुम्ही बघा तिच्या स्टेटसला नंतर.
पॅक.
तर आता आमची तुम्ही अवतार बघू शकता अशा प्रकारे चमकतात.
ए, मी उठू का?
काय करतात?
व्यान म्हणून.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता मी घेतो रजा, तोपर्यंत बाय.
तुमच्या रक्षाबंधन झाले नाहीत, आमच्या अजून रक्षाबंधन झाले.